कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती आज बंद, व्यापाऱ्यांचा आक्रोश, प्रशासनाविरोधात संताप. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत आज एक दिवसीय लाक्षणिक बंद आला पाळण्यात. व्यापाऱ्यांनी बाजार समितीतील दुकाने बंद ठेवत मुख्य प्रवेशद्वारावर टाळे लावून केली बॅरिगेटिंग. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर सोमवारपासून बेमुदत बंदचा इशारा कल्याण कृषी उत्पन्न व्यापारी संघटनेकडून देण्यात आलाय.
राजाराम हरिभाऊ शिरपाळे, भाजीपाला व्यापारी. बंद याच्यासाठी पुकारला आहे की जे तिथं आम्ही धंदा करतो, आमच्या मा- गाळ्याच्या समोर लोक काही काही संघटनेनी गाड्या लावायला जागा अस- असताना आणि आम्हाला जागा नसताना त्यांनी बॉ बॉ बॉर्डर मारली. आमच्या गाड्या तिथं व्यापाराला फिरत नाही, आम ट्रॅफिक होते आणि आमच्यावरती जो अन्याय झाला आहे त्यासाठी आम्ही बंद पुकारलेला आहे आणि हा बंद आमचा शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास प्रशासकाने जे अन्याय आमच्यावरती केला, आमच्याबरोबर बाजार समिती सर्व संचालक मंडळ आहे आणि आमचे सगळे व्यापारी संगती आहेत, आम्ही तो निर्णय आणून पाडणार म्हणजे पाडणार.
मी गिरीश पांडुरंग पाटील, संचालक, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती, व्यापारी या गटातून आहे. अ, आजचा बंदाचं कारण आहे, मूलभूत प्रशासकांनी जो आमचा जो स भूखंड आहे तो काही संघटने अ, एका विशिष्ट संघटनेला दिलेला आहे. म्हणजे कुठल्याही संघटनेला विश्वासात न घेता हा स- अ, भू भूखंड परस्पर अ, प्रशासकांनी दिलेला आहे. त्याबद्दल आम्हाला जी समस्या उद्भवलेली आहे, पार्किंगची सर्वात मोठी सुविधा समस्या उद्भवलेली आहे, त्याबद्दल आज आमच्या व्या व्यापाऱ्यांनी एक दिवसाचा लाक्षणिक आंद बंद पुकारलेला आहे आणि तो आमचा बंद शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आणि तसंच आमचा भूखंड आम्हाला परत न मिळाल्यास येतं सोमवारपासून सगळे व्यापारी बेमुदत संपावर जाणार आहेत. गिरीश पांडुरंग पाटील, संचालक, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती.